आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा मित्रांनो, तुमचा अभ्यासक्रम कसा, तुमचे भरती ग्राउंड कशा पद्धतीने करायचा आहे आणि तुमची वयोमर्यादा या संदर्भात पण आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर मी देत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी आता ग्राउंड. तर मित्रांनो, सर्वात जास्ती मेन पॉईंट म्हणजे ग्राउंड आहे मित्रांनो. अगोदर तुमचं जे आहे तर अगोदर तुमचं ग्राउंडच होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. पहिले अगोदर अभ्यास तर लागेलच, पण ग्राउंड तुमचं परफेक्ट असलं पाहिजे. बघा मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला 42 ते 45 मार्क्स ग्राउंडमध्ये असले पाहिजे आणि हे पण एवढं सोपं नाही मित्रांनो, 42 मार्क्स पाडणं, 45 मार्क्स पाडणं 50 पैकी, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही जेवढी जास्ती प्रॅक्टिस कराल, गोळा फेक आउट ऑफ पाहिजे, 100 मीटर तुमचं कमीत कमी 12 आणि 1600 मीटरमध्ये तुम्हाला 18, 16 असे मार्क्स कमीत कमी पडले पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही पेपरसाठी पात्र असणार आहे. बहुतेक विद्यार्थी असे आहेत की त्यांचं पेपर खूप चांगला आहे आणि ग्राउंडमध्ये ते वीक होऊन जातं 1-2 मार्कांनी, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो, हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स असणार आहे. 17,000 प्लस ही पदांची भरती आहे, सर्वात मोठी ही गुड न्यूज आलेली आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो आता भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आता संपलेली आहे, तर वयोमर्यादेसाठी त्यांना एक शेवटचा चान्स द्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि सर्व जे उमेदवार आहेत ते सरकारला याचिका करत आहे, विनंती देत आहे की लवकरात लवकर तुम्ही वयोवाढ संदर्भात नवीन निर्णय घ्या आणि एकतरी शेवटचा चान्स द्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एकच विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर तुम्ही वयोवाढी संदर्भात निर्णय घ्यावा आणि विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सपोर्ट करावा. त्यांची बघा मित्रांनो शेवटची संधी आहे, संधीचं सोनं करून घ्या आता बघा. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आता नवीन असतील किंवा जुने असतील, ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आता भरती केव्हा होणार आहे, काय होणार आहे, ग्राउंड कधी चालू होणार आहे, आता निवडणुका लागणार आहेत तर काय होणार आहे काय नाही, तर संपूर्ण माहिती तुम्हाला देत आहे मी. बघा मित्रांनो, तुमचे आता 5 तारखेपासून फॉर्म चालू होतील भरायला, ठीक आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कमीत कमी जून ते जुलैमध्ये तुमचे जे ग्राउंड वगैरे जे आहेत, ठीक आहे, ते आता मित्रांनो बघतील ते आता पावसाळा असला तर ग्राउंड मागे पुढे होऊ शकतं निवडणुकानंतर, ठीक आहे. कमीत कमी 5-6 महिने तुमच्याकडे कालावधी पडलेला आहे असं समजून चला मित्रांनो. तुम्ही 5 ते 6 महिने तुमच्याकडे आहेत, तर तुम्ही 5-6 महिन्यामध्ये जेवढं ग्राउंड आणि पेपर परफेक्ट कराल तेवढं तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तर मित्रांनो, काही शंका असतील तर नक्की विचारा. तर तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.